नागपुरातील प्राथमिक शिक्षण विभागाच्या घोटाळा प्रकरणी पोलीस प्रशासन वेगाने प्रकरणाची तपासणी करत असून मुख्य आरोपी शहीद शरीफ याचा मुख्य साथीदार शुभम चंद्रशेखर बुटे हा आरोपी अनेक दिवसापासून फरार होता. मात्र बुटे या आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश मिळाले असून हा आरोपी खोटे कागदपत्र बनवायचा तसेच खोटे रहिवासी दाखले बनवायचा. त्यामुळे या प्रकरणात अनेक खुलासे या आरोपीपासून मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे शिक्षण विभागातील किती अधिकारी या प्रकरणात सामील आहेत हे या आरोपीकडून तपासणी दरम्यान समजण्याची शक्यता आहे. यामुळे मुख्य आरोपीला अटक करण्यात पोलीस पोहोचू शकतात. मुख्य आरोपी शहीद शरीफ याने दुसरा पासपोर्ट बनवून फरार असून तो विदेशात लपलेला असल्याची माहिती पोलिसांमार्फत मिळत आहे. तसेच लवकरात लवकर मुख्य आरोपी पोलिसांच्या ताब्यात असेल असेही पोलिसांमार्फत सांगण्यात आले आहे.
शिक्षण विभागाच्या घोटाळ्यात अ, मुख्य आरोपीचा राईट हँड भेटलेला आहे, तुम्हाला काय सांगाल?
याच्यामध्ये आम्हाला जो आर टी आयचा गुन्हा दोन गुन्हे आपण दाखल केलेले आहे, त्याच्या अनुषंगाने एक पोलिसांना मोठं यश आलं आहे. त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे, त्याचा जो साथीदार आहे, जो मुख्य साथीदार आहे त्याचा, की जो वेळोवेळी वेगवेगळे डॉक्युमेंट फेक डॉक्युमेंट बनवून देत होता, रहिवासी दाखले फेक बनवत होता. त्याचप्रमाणे तो त्याच्यामध्ये जे ॲग्रीमेंट करत होता राहण्याच्या संबंधी, तर त्या संदर्भात जो शुभम चंद्रशेखर बुटे आहे, आपण त्याला रात्री काल अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून निश्चितच आपल्याला चांगल्या प्रकारे मूळ लिंकपर्यंत आपण जाऊ शकतो आणि जो मुख्य आरोपी आहे त्याच्यापर्यंत आपण जाऊ शकतो. आतापर्यंत या सर्व गुन्ह्या टोटल याच्यामध्ये आपण नऊ आरोपींना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये जे तीन आरोपी आहेत जे मुख्य आरोपीच्या संबंधित आहेत आणि त्यांना मदत केलेली आहेत, बाकी सर्व पालक आहेत, त्यापैकी दोन तीन पालकांच्या याच्यामध्ये बेल झालेले आहेत.
सर, मुख्य आरोपी जो आहे तो विदेशात पळाला अशा प्रकारची सुद्धा माहिती येते आहे, नेमकं काय?
हा तो बाहेर आहे सध्या, जे आम्हाला माहिती मिळाली ऑफिशियली त्याच्या दृष्टीने तो परदेशात आहे, परंतु निश्चितच आम्ही त्याच्यापर्यंत पोहोचू. त्याचा व्हिसा किंवा त्याचं लुकआउट सर्क्युलरसुद्धा आम्ही त्या संबंधी निघालेला आहे, त्यामुळे तो लवकरच आम्ही त्या संबंधी त्याला ताब्यात घेऊ.
लुकआउट सर्क्युलर निघाल्याच्या आधीच तो पळून गेला होता विद- विदेशात की काय? म्हणजे जर विदेशात आहे तर तो गेला केव्हा आहे?
हा तो लुकआउट सर्क्युलर निघण्यापूर्वीच गेलेला होता. त्याच्यामध्ये त्याच्याकडे दोन पासपोर्ट असल्यासंबंधी माहिती होती आणि आपल्याला एका पासपोर्टची माहिती नसल्यामुळं तोपर्यंत जोपर्यंत लुकआउट सर्क्युलर निघण्यापूर्वीच तो त्याला ज्यावेळेस इन्क्वायरी सुरू झाली त्यानंतरच तो तात्काळ निघून गेलेला आहे.
सर, हे दुसरं पासपोर्ट त्याने डुप्लिकेटरित्या बनवलं आहे असं वाटतंय का? काय त्याचा काही सुगावा?
नाही, त्याच्या संदर्भात आम्ही इन्क्वायरी करतोय की पहिलं कॅन्सल करून नवीन काढलेलं आहे का नवीन कशा प्रकारे काढलेलं आहे. जोपर्यंत पासपोर्ट आणि इतर व्हेरिफिकेशन होत नाही आहे तोपर्यंत समजणार नाही.
कुठे आहे सर तो सध्या? म्हणजे परदेशात आहे तर?
बघू, आमचं चालू आहेत प्रयत्न, कुठं आहे नेमका, पण बाहेरच्या परदेशात आहे हे निश्चित आहे.
विजा त्याचा संपणार आहे अशी माहिती आहे सर काही?
त्याच्या संदर्भात आमचा संबंधित कौन्सुलेटशी पत्रव्यवहार झालेला आहे, त्यांची माहिती आम्हाला लवकरच प्राप्त होईल.